वरती सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. नमस्कार सगळ्यांना. सम्राज भैया नमस्कार. काही नाही, झालं का जेवण तुमचं? कैलास भैया स्वागत आहे लाईव्हवरती. हर हर महादेव. बर, काय काम चालू आहे सम सम्राज भैया? आत्ता ठेवलेलं बाटली होती, बाटली. भागवत दादा, मी अंबाजोगाईला राहते. अंबाजोगाई. तुम्ही कुठून बोलायलात भागवत दादा? तुम्ही कुठून बोलायलात? वाळायला टाकलेलं ज्वारीचे कणस, ज्वारीचं ते हे होता, अं, काय म्हणतात आपण, ज्वारीच्या कणसाचं वरलं ते काढलेलं नसते का, ते होतं. शेगाव का? अं, महाराजांचं शेगाव का भागवत दादा? महाराजाचे जे शे शेगावात जे महाराज राहतात तेच का, गजानन महाराज? अं, खुशबू दा खुशबू दादा खताई इता. तर दादा मी अंबाजोगाईहून आहे. तुम्ही कुठून बोलतात आणि लाईव्हवर आलात, स्वागत आहे तुमचं. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल दादा नमस्ते. काय चालू आहे अनिल दादा तुमचं?
तुषार दादा स्वागत आहे तुमचं. काय चालू आहे तुमचं? काय करतात तुषार दादा तुम्ही? नमस्ते अनिल अनिल दादा. सौरभ भाई, आमचा जिल्हा बीड आहे ना, अंबाजोगाई तालुका आहे आणि जिल्हा बीड आहे. सोपान काका लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. हो झालं सोपान काका, माझं जेवण हे झालं. तुम्ही कुठून बोलायलात सोपान दादा? शेगाव गजानन महाराज. हां हां, मग तिथं जवळच आहे का मंदिर तुमच्या? भागवत दादा, शेगावचं मंदिर जवळच आहे का तुमच्या? भुसा, हां आमच्या इकडं ना सम्राट दादा, आमच्या इकडं ना हे म्हणते तर काय म्हणतात, गोंडर म्हणतात आमच्या इकडं. जेवारीच्या जे पुढे येते का त्याला गोंडर म्हणतात. तुमच्या इकडं भुसा म्हणतात का? आमच्या इकडं गोंडर म्हणतात. तर जेवारी काढलेली आहे आणि ते थोडं उरलं होतं का आपलं काय म्हणतो खळं झालंय आपलं जेवारीचं आणि उरलेलं खाली पडलेली सगळी जेवारी धुतली आणि ते वरी गोंडर आलतं, ते वाळू घातलेलं गोंडर. अनिल दादा नमस्ते. अनिल दादा जेवण झालं का? अनिल दादा कामात आहेत का काय? नमस्ते नमस्ते. भागवत दादा जय माताजी. भागवत दादा thank you, शेगावातून माझी लाईव्ह बघायलात. सोपान काका तुम्ही पण अंबाजोगाई का? बरं बरं, तिथून थोडं खेड आहे माझं. प्रॉपर अंबाजोगाईचे आहेत का तुम्ही? आणि सोपान दादा तुम्ही काय करता, शेतीच करतात का? अनिल दादा कामात आहेत का? कमेंटसाठी thank you. जेवण झालंय अनिल दादा माझं. स्वतःच्या दुकानात काम करतात का? ज्ञानेश्वर दादा नमस्कार. कुठून आहेत ज्ञानेश्वर दादा? जय श्री माने नमस्कार ताई, स्वागत आहे. जेवण झालंय विकास दादा माझं. आम्ही शेगावात राहतो. हो का भागवत दादा, खूप छान देवाचं मंदिर आहे तुमच्या तिथं. M R M R M R दादा महाराष्ट्र. विकास दादा तुम्ही खूप thank you विकास दादा. सचिन दादा स्वागत आहे तुमचं. हाय. आमचं गाव कुंभेफळ. हो का सोपान काका, मी खेडेगावच आहे माझं पण. ऐकलंय मी तुमचं गाव आणि आमचे पाहुणे पण आहेत. शिवाजी दादा स्वागत आहे लाईव्हवरती. शहाजी दादा स्वागत आहे कोल्हापूरहून लाईव्ह बघायला, thank you. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो शेतीच करतो. हो हो सोपान काका आम्ही पण शेतकरीच आहोत.
सुपा दादा, आम्ही पण शेतकरीच आहोत. शिवाजी दादा नमस्कार. जय श्रीताई बोलत नाहीत ग तायडे, बोलत नाहीत नुसती कॉमेंट करायची का? जयश्रीताई, आपल्या ह्याच्यातलं कुणी आलं नाही काय की आणखीन बरं का? चेतन दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. पवन दादा, पवन दादा स्वागत आहे. ज्ञानेश्वर दादा स्वागत आहे. शिर्डीहून बोलायत का? Thank you Dnyaneshwar दादा, तेवढ्या लांबून माझी लाईव्ह बघायलात. आरती ताई, आरती वहिनी स्वागत आहे लाईव्हवरती. झाले का कांदे काढायचे? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. प्रतीक्षा ताई स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद प्रतीक्षा ताई. जय श्री माने, जयश्री ताई, ज्वारीचे रानात कुरू आपण दोघे भांडण ग. जयश्री ताई आता कोणासोबत भांडतात? आरती आरती वहिनी आल्या तर आरती वहिनीसोबत भांडा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आरती वहिनी. गावरान जिवाळा किशन दादा नमस्कार. कसे आहे सगळे? हो किशन. आणि किशन दादा, मी काल तुमचा व्हिडिओ पाहिला आणि काल तुम्ही आलात की हे झाली बरं का, नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ लागला. आरती आरती वहिनी जयश्रीताई नमस्कार करायल्यात. शहाजी दादा सांगलीहून आहे का? Thank you Shahaji दादा, सांगलीहून माझी लाईव्ह बघायलात. एम आर दादा thank you, तुम्ही नाशिकहून माझी लाईव्ह बघायलात. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भागवत दादा, आपण शेतात आहात का ताई? नाही दादा, मी घरीच आहे. आणि आमचं थोडं खेड आहे ना, तर असं घराच्या भोवताल पण खूप झाडं हे आहेत आमच्या, त्याच्यामुळं हे महागल्ले झाड दिसायलेत माझ्या. आरती आरती ताई काय, आरती वहिनी काय म्हणाय, ताई जेवण झालं का? हो आरती वहिनी, माझं झालंय जेवण. राजन दादा येवल्याहून आहेत का? Thank you Rajan दादा. कालिदास दादा तुम्ही आम्ही सोमठाणा, thank you. Somthana कुठे येते या? कैलास दादा सोमठाणा कुठे येते? बाळ लाडका बाळ दादा thank you लाईव्हला आल्याबद्दल. जेवण झालं का बाळ दादा तुमचं? जय श्रीताई नमस्कार. आरती वहिनी नमस्कार करायल्यात. किशन दादा कोणते कुंबे कुंबे फळ? आमच्या इकडे कुंबे ख फळ आहे बरं का किशन दादा, अंबाजोगाई तालुक्यामध्ये ते तिथलं कुंबे फळ.
भागवत दादा, तसं काही नाही लाईव्हचं, कधी वेळ भेटेल तसा लाईव्ह घेते मी. सोपान काका खेडेगाव आहे, लाईव्ह आहे, नंतर सांगेल कधीतरी माझं गाव पण मी. आरती कुठून आहे तू? जयश्री ताई, आरती वहिनीची ओळख आहे ना तुम्हाला? आरती वहिनी त्यांना सांगावं तुम्ही कुठून आहात ते. चेतन दादा, मी गोव्यामधून बोलतोय. चेतन दादा thank you. गोव्यातून म्हणजे दुसऱ्या राज्यातून तुम्ही माझी लाईव्ह बघायला, खरंच thank you. Raju दादा नमस्कार, हाय. असलम भैया नाही गेले असलम दादा, आज ना घरीच काम येतं आपल्या डाळी हे तिकडे करायला चालू इथं, त्याच्यामुळे ना घरीच काम चालू आहे. ज्ञानेश्वर दादा साईबाबाला एखाद्या दिवशी. ज्ञानेश्वर दादा हो येऊत ना, आणि आमच्या इकडले बरेच जण येतात साईबाबाला, येऊत आम्ही पण एखाद्या वेळेस. जवळच आहे का तिथून तुम्हाला साईबाबाचं मंदिर? ताई माझ्या संग नको भांडायचं. जयश्री ताई आरती वहिनी संग नग भांड भांडायचं म्हणा. आरती बोल ना, आरती वहिनी जयश्री ताईला बोला. आणि राज राजन दादा आहो आमची मका काढणी चालू आहे. हो का राजन दादा, पाठवून द्या मग कंस. राजन दादा तुमचं गाव कोणतं म्हणलात? जयश्री आरती ताई का ग? राधाताई हाय. संगीताताई नमस्कार. अनिल दादा बेळगावचीच का? अनिल दादा thank you. Belgaum जिल्हा कोणता येते हो बेळगावचा? आरती वहिनी, जयाताई मला भांडण नाही आवडत, आमच्या वहिनीला भांडण नाही आवडत. सोपान सोपान दादा तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड. हो दादा मी पण तिथूनच खेडेगावातूनच आहे. संगीताताई नमस्कार. संगीताताई तुम्हाला जयाताई नमस्कार करायात. आरतीताई नमस्कार. योगेश दादा, योगेश दादा मी अंबाजोगाईहून आहे. आणि योगेश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा सगळ्यांनी. जयश्रीताई काय म्हणतात? आरती हो का? आरती वहिनीलाच भांडाय निघतात ह्या जयश्रीताई. संगीताताई नमस्कार. योगेश आम्ही बीडमधून आहोत. हो का योगेश दादा, thank you. बीडमधून माझी लाईव्ह बघायलात. आरती भिवू नकोस, आमच्याकडे पण आहे कुंभेफळ. हो का किशन दादा, आमच्या इकडे पण आहे.
मी फक्त माझ्या भीमाला मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे पं पंकज दादा. आणि मला लाईव्ह कसं ते हे कसं काढून घ्यायचं ना ते पण सांगा आता कॉमेंट्समधून. जय श्रीताई नमस्कार. सोपान काका जय श्रीताईला नमस्कार करायलेत. मी फक्त भीमाला मानतो. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद पंकज दादा. माझा लाडका बाळ ताई, मी अंबाजोगाईत आहे. हो का दादा? आरती ताई नमस्कार. सो सोपान काका हे नमस्कार करायत आरती वहिनी तुम्हाला. आरती ताई कुठे आहात? आरती वहिनी तुम्ही कुठे आहात? पंकज दादा विचारायला आहे. प्रतीक्षा नमस्कार ताई, मी मालेगाववरून बघते. मालेगाव अंबाजोगाईमधलंच का ताई? चौदा नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद लाडका बाळ दादा. आरती बोल. जय श्री ताई म्हणायल्यात. विशाल काटकर हाय. आरती वहिनी. विशाल काटकर. राजू दादा तुम्हाला पंकज दादा ओळखलं नाही का मला? वहिनी ना हे बदलले बरं का, म्हणून वहिनी ओळखू येणार. आरती वहिनी मी नावावरून ओळखलं. ज्ञानेश्वर दादा पाच किलोमीटर आहे का? बरं बरं ज्ञानेश्वर दादा. लटन बॉस हाय नमस्कार दादा. ताई मला माहिती आहे गाव तुमचं. बर बर बाळ दादा. मी सरस्वती म स्वामी समर्थ मंदिर, श्री स्वामी समर्थ ताई. शिवभक्त समर्थ नमस्कार. हनुमंत नमस्कार. यशोदा वहिनी जय मल्हार, जय मल्हार दादा. मी भक्त भीमाला मानतो. विशाल तुझ्या आईला. पंकज दादा ब्ल्यू काढू का राहू देऊ? जया ताई जेवण झालं का? आरती वहिनी विचारत. आरती ताई आमच्याकडे मैदान आहे भांडायला. राजन दादा आदर्शून बोलतात का? तालुका कोणता आहे?
काय बट जेपुरे जेपुरे ना, जेपुरे दादा, गाव नाही सांगत, अंबाजोगाईहून आहे. अंबाजोगाई माझा तालुका आहे. रवींद्र दादा स्वागत आहे आमच्या जेजुरीला या दर्शनासाठी. रवींद्र दादा यायचं आहे आम्हाला दर्शनासाठी तुमच्या जेजुरीला, आता सुट्ट्यामध्ये यायचं आहे. तुमचा मॅसेज बघून बोलत आहे. आरती ताई कुठे आहे? मॅसेज नाही भेटत तुमचा, कमेंट करतो तर. आरती वहिनी, बालाजी दादा लाईक केल्याबद्दल धन्यवाद. राजन दादा आहेत का तिकडे नातेवाईक? आहेत राजन दादा, आहेत आहेत. चेतन दादा तुम्ही काजू काढतात का? बरं बरं चेतन दादा आमच्या इकडं नसतेत बरं का काजू, पाठवून द्या तुमचे काजू आमच्या इकडं. आहेरी फिलॉग नमस्ते ताई, मी अंबाजोगाईहून बोलते. आरती ताई तुम्ही कशा आहात? पंकज दादा विचारायला आहे. हॅलो एन वाय बदनापूर जिल्हा जालना, thank you. Jejuri कुठे राहतात म्हणे? हो भुसावर दादा झालंय माझं जेवण. नाशिक जिल्ह्यातून प्रतीक्षा विलॉग. नाही ताई नाशिक जिल्ह्यातून. हो का प्रतीक्षा ताई? स्वामीचं चॅनल आहे का? बर हो ताई कमेंट करा, मी पण सबस्क्राईब करेल तुम्हाला. विंडो दादा नमस्कार. अंबाजोगाईला नमस्कार. नमस्कार शैलेश दादा. अनिल दादा आल्याबद्दल धन्यवाद.
बरं पंकज दादा, राहू द्या राहू द्या. मी नांदेडमध्ये आहे. मेहुणीच्या मुलाने साडीला लावतात ते पिन काटा गिळला आहे. पंधरा पंधरा महिन्याचा आहे मुलगा. बर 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 पंकज दादा. राजन दादा, अनिल दादा नमस्कार करायल्यात. ए एन के दादा नमस्कार. वसंता जे रामकृष्ण हरी दादा. अंबाजोगाईहून आहे. हो, झालं दुपारचं जेवण. बीड जिल्ह्यातून बोलत आहे मी. Thank you प्रतीक्षाताई. मी तुम्ही पण बघतात ना माझे? विश्वनाथ दादा, चांगली आहे मी. अमोल दादा, स्वागत आहे तुमचं. आशिष दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. माझं नाव आय डीलाच आहे ना संभाजी दादा. दादा, मी अंबाजोगाईची आहे. तीनवटे साहेब, स्वागत आहे तुमचं. बीड जिल्ह्यामध्ये ना छोटं खेडेगाव आहे माझं. एकनाथ दादा नमस्कार. हो तू आशिष दादा, मी तुम्हाला दुसऱ्याच्या लाईव्हला बघितले, पण माझ्या लाईव्हला पहिल्यांदाच आलात तुम्ही. ओम नमः शिवाय आरती वहिनी. भरत दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. हो प्रतीक्षा ताई, आणि असंच आपण एकमेकींना सपोर्ट करूत. हो भरत दादा, झालं माझं जेवण.
हो, आवाज येत नाही, मी बघितलंच नाही आहे एकनाथ दादा. हो ना शोभाताई, आता बघितलं मी. स्वागत आहे शोभाताई तुमचं. तुमचं पण चॅनल आहे का? तर तुम्हाला पण, तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि कमेंट केल्याबद्दल. हो शोभाताई, करा तुम्ही आणि नंतर मी करते तुम्हाला. शोभाताई जय नमस्कार. शोभाताई नमस्कार. भरतदादा तुम्हाला नमस्कार करायला आहे. तुमच्या दोघांची ओळख आहे का भरतदादा, शोभाताईची तुमची? आरती वहिनी, पंकज दादा विचारायला की उन्हाळी काम चालू आहेत का?